चला तर मंडळी, आज आपण उन्हाळ्यासाठी खास असे शक्तिवर्धक पौष्टिक लाडू बनवतोय. केस गळणे असो, कॅल्शियमची कमी असो, सांधेदुखी, गुडघेदुखी, अशक्तपणा, थकवा, हिमोग्लोबिन कमी असेल तर या पद्धतीने तुम्ही हे पौष्टिक लाडू बनवून खाऊ शकता. करायला खूप सोपे आहेत. शिवाय हे लाडू आहेत ते 4 ते 5 महिने आरामात टिकतात. फ्रीजशिवाय तुम्ही बाहेर ठेवू शकता. पाहू शकता मस्त असे खुसखुशीत हे लाडू झालेले आहेत. हे लाडू बनवण्यासाठी इथे मी गुळाचा किंवा साखरेचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे हे लाडू पौष्टिक देखील आहे. शुगर असेल तरी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. चला तर करायला घेऊयात. यासाठी कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घातलाय. आता इथे मी 1 वाटी मखाने घेतलेले आहेत. मखाने चांगले 2-3 मिनिटं छान कुरकुरीत होईपर्यंत स्लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. सगळं साहित्य स्लो फ्लेमवर आपल्याला असं हे भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची नाही. यानंतर मखाने आहेत ना ते काढून घ्यायचे. मखाने आपल्यासाठी खूपच पौष्टिक आहे, त्यामुळे त्याचा वापर नक्की करा. आता इथे मी 1 वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा चांगले चटचट आवाज येईपर्यंत आणि याचा कच्चेपणा जाईपर्यंत, रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा मी छान असे खरपूस भाजून घेतलेत, काढून घेऊया. आता याच कढईमध्ये 1 चमचा परत मी साजूक तूप घालते. यानंतर यामध्ये घालूया काजू. अर्धी वाटी इथे मी काजू घेतलेले आहेत आणि त्यानंतर अर्धी वाटी बदाम घ्यायचे. आता तुम्हाला हे साहित्य आहे ते तुम्ही तुमच्या हिशेबाप्रमाणे घेऊ शकता. थोडेसे पिस्ता आणि थोडेसे मी इथे अक्रोड घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला चांगले स्लो फ्लेमवर याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि यामधलं मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजून घ्यायचे. सुकामेवा आपण बराच वेळा घरी आणून ठेवतो, त्यामुळे ते नरम पडतात. यासाठी आपल्याला हे लाडू जर जास्त दिवस टिकवायचे असतील तर चांगले स्लो फ्लेमवर असे हे भाजून घ्यायचे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. यानंतर याच कढईमध्ये परत मी अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे. आता घालूया खूपच पौष्टिक अशा बिया. तर यामध्ये मी घेतलेल्या आहेत भोपळ्याच्या, सूर्यफुलाच्या आणि कलिंगडच्या बिया. खूपच पौष्टिक आहेत बिया. या सगळे जे साहित्य घेतलेलं आहे ना ते खूपच पौष्टिक आहे. तुम्हाला कॅल्शियम कमी असेल, रक्त कमी असेल, शरीरामध्ये हिमोग्लोबिन कमी असेल, सांधेदुखी, अशक्तपणा, तर त्यासाठी हा लाडू खूपच चांगला आहे. या बियासुद्धा चांगल्या फुलेपर्यंत भाजून घेतलेल्या आहेत. जास्त याचा रंग बदलू द्यायचा नाही. आता काढून घेऊया. यानंतर परत याच कढईमध्ये अर्धा चमचा मी इथे साजूक तूप घालते. यानंतर घालूया आपण यामध्ये मनुके. मनुके मी 3 प्रकारचे घेतलेले आहेत. हे बघा, काळे मनुके आपण जे खिरीमध्ये रोजचे वापरतो ते साधे मनुके आणि लाल मनुके हे सुपर मार्केटमध्ये इझिली मिळतात. आता हे सुद्धा आपल्याला छान 1-2 मिनिटं परतून घ्यायचे, जास्त मिक्स करून परतून घ्यायची गरज नाही. सगळं साहित्य आहे ना ते आपल्याला एकदम स्लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. हे सुद्धा मी काढून घेतले. आता घालूया 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं.
सुकं खोबरंसुद्धा चांगलं असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. फक्त याचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत, असंच घातलं ना तर लाडवाला वास येईल, यासाठी आपल्याला एक 2-3 मिनटं फक्त मिक्स करून याचा रंग बदलेपर्यंत छान खमंग सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा छान असं मी मिक्स करून परतून घेतलंय, काढून घेऊया. इथे परत मी 1 चमचा साजूक तूप घातलाय. आता आपण इथे खजूर घालतोय, गूळ किंवा साखरेचा वापर करत नाही आहोत. तर इथे मी पाव किलो खजूर बिया काढून घेतलेले आहेत. खजूर या तुपामध्ये चांगले मऊ होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत. खजूर घातल्यामुळे शुगर पेशंट असेल ना, तुम्हाला जर शुगर असेल ना तरीसुद्धा तुम्ही हे लाडू बनवून खाऊ शकता. चांगले खजूर नरम झाले पाहिजे असे मिक्स करत राहायचं आहे. एक 3-4 मिनटं स्लो फ्लेमवर परतून घ्यायचं, म्हणजे हे छान असे मऊसूद होतात. मंडळी, मी अजूनही पौष्टिक असे लाडवाची रेसिपी अपलोड केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा नक्की पहा, तुम्हाला आवडतीलच. एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असे हळूहळू खजूर नरम पडायला लागलेले आहेत. आता हे बघा, हे सुद्धा आता आपण काढून घेऊया. सगळं साहित्य आपण काढून घेतलेलं आहे ना, ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपण लाडू बनवणार आहोत. खजूर सुद्धा आता मी काढून घेते. हे बघा, सगळं साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलंय आणि पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. थंड केल्याशिवाय आपण याचा पुढे वापर करणार नाही. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, सगळं सुकामेवा आहे तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेगवेगळे सुद्धा वाटून घेऊ शकता, पण काहीच हरकत नाही, एकत्र आपण वाटूया. यासाठी सगळं साहित्य यामध्ये घालायचं आहे आणि झाकण लावून फक्त 2-3 वेळा चालू बंद चालू बंद करून आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. एकदम बारीक पावडर करायची नाही, थोडीशी जाडसर पावडर करायची. आता यामध्ये घालूया 1 चमचा खारीक पावडर. तर माझ्याकडे खारीक पावडर होती म्हणून मी घातली, तुमच्याकडे नसेल नाही घातली तरीसुद्धा चालेल, किंवा जर खारीक असतील तर तुपावर परतून घ्यायचे आणि त्यानंतर त्याची खारीक पावडर बनवून घालायची.
1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर साबूत वेलची असते ती घातली ना तरी सुद्धा चालेल.
आता झाकण लावूया आणि जाडसर पावडर करून घेऊया. एकदम बारीक पावडर करायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. तर हे बघा, मी अशी ही जाडसर पावडर वाटून घेतलेली आहे. हे बघा, म्हणजे ना यामधले थोडेसे दाणे तोंडात खाताना आले ना तर छान लागतात. आता ही पावडर आहे ती एका ताटामध्ये काढून घेऊया. पहा याचं टेक्स्चर, अशी जाडसर पावडर करून घेतलेली आहे. आता यानंतर याच मिक्सरच्या भांड्यात खजूर आपण जे गरम करून थंड केलेले होते ना ते यामध्ये घालायचे. गरम असताना अजिबात घालायचे नाही. आणि झाकण लावून आता हे खजूर सुद्धा थोडीशी याची पेस्ट करून घ्यायची. एकदम पेस्ट होत नाही पण आपल्या लाडवाला बाइंडिंग येते यामुळे. आता मी हे बघा या पद्धतीने अशी ही पेस्ट करून घेतलेली आहे.
पहा या पद्धतीने होते, एकदम बारीकसुद्धा होत नाही. आता मी हे सुकामेवाचं मिश्रण आहे ना मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते, म्हणजे लाडू वळायला सोपे जातील आणि मिक्स करायला सुद्धा सोपे जातील. सगळं साहित्य काढून घेतल्यानंतर आपण जे मनुके फ्राय करून तळून ठेवले होते ना ते सगळे मनुके साबूतच यामध्ये घालायचे, तोंडात आले की छान लागतात. यानंतर घालूया खजूर बारीक बारीक करून घेतलेले. आता सगळं साहित्य आपलं तयार झालेलं आहे. सगळं साहित्य मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला काही वेगळा सुकामेवा घालायचा असेल यामध्ये तर तुम्ही घालू शकता, पण यापेक्षा पौष्टिक असा लाडू तुम्हाला कुठेच मिळणार नाही. मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला असा हा पौष्टिक लाडू मिळणार नाही. सगळं साहित्य घालून झालेलं आहे. आता हाताने हे सगळं मिश्रण आहे ना ते एक जीव करून घ्यायचं आहे, म्हणजे खजूरची जी पेस्ट आहे ती याला मिक्स होईल यामध्ये आणि बाइंडिंग छान येईल. आपण कोणताही पाक केलेला नाही, साखर किंवा गूळ वापरलेला नाही, फक्त खजूर वापरून हे आपण लाडू बनवतोय. मी इथे पाव किलो खजूर घेतले. जर तुम्हाला गोड जास्त हवा असेल तर तुम्ही अजून इथे खजूरचं प्रमाण वाढवू शकता. आता सगळं मिक्स करून घेतल्यावर थोडं थोडं मिश्रण घ्यायचं हातावर आणि या पद्धतीने असे हे लाडू वळून घ्यायचे. हे बघा मस्त असे झटपट लाडू वळले जात आहेत. आपलं जे साहित्य आहे ते एकदम परफेक्ट आहे, खजूरचं प्रमाणसुद्धा परफेक्ट आहे, मस्त असं याला बाइंडिंग आलेलं आहे. शिवाय हे लाडू दिसायला सुद्धा किती मस्त दिसतायत. विचार करा तुम्ही, खायला किती छान लागतायत आणि हे पौष्टिक सुद्धा झालेले आहे. आपण यामध्ये बरेच पदार्थ ॲड केलेले आहेत. सगळे लाडू याच पद्धतीने मंडळी बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पौष्टिक लाडू कसे बनवता मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे पुढच्या वेळेला तुमच्याप्रमाणे मी बनवण्याचा प्रयत्न करीन. छान असं याला बाइंडिंग येतं आहे. हे बघा, तुपाचा सुद्धा वापर आपण इथे जास्त केलेला नाही, अर्धी वाटी फक्त, लहान अर्धी वाटी इथे तूप लागलेलं आहे. हे बघा हा लाडू सुद्धा बनवून झालाय. छान असा तळहातावर घेऊन गोल आकार द्यायचा आहे. सगळे लाडू याच पद्धतीने मी हे बघा बनवून घेतलेले आहे, मस्त दिसतायत. मोठेच काय लहान मुले सुद्धा आवडीने खातील इतके खायला चवीला भारी लागतात हे लाडू. हे बघा सगळे लाडू मी बनवून घेतलेले आहेत, किती मस्त दिसतायत. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, खूपच पौष्टिक आहे मंडळी. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जर काही शक्तिवर्धक हवं असेल तर या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून खाऊ शकता. पहा एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवलाय, अगदी मस्त असे हे लाडू झाले. शिवाय 4 ते 5 महिने हे लाडू टिकतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा. करून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची ही पौष्टिक लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. जराही आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा.